आज जो झाला तो तमाशा आहे मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे पाटील यांचा. आजपर्यंत वाटत होतं हा माणूस प्रामाणिक आहे, हा माणूस तल्लख आहे. काय झालं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला खिशात का घातलं? मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही. जरांगे पाटलांची आजची वागणूक ही पूर्णपणे संशयास्पद होती. मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना पानं पुसलेली आहेत. आज एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाचं क्रेडिट स्वतःकडे घेण्यासाठी जरांगे पाटलांना असंच गुंडाळलेलं आहे. कोणतंही नवं आरक्षण आज मराठ्यांना मिळालेलं नाहीये, पण आरक्षण तुम्हाला मिळालेलं नाहीये हे सत्य आहे, हे लक्षात घ्या. जरांगे पाटलांचं म्हणणं होतं तो बदलला पाहिजे, तो सरकारने बदलला नाही. जरांगे पाटलांना माझं आव्हान आहे, या प्रश्नाची उत्तरं द्या. तुम्ही जे मागितलं होतं ते तुम्हाला मिळालं नाही, तरी सुद्धा तुम्ही विजयोत्सव कसा साजरा केलात? आज तुम्ही जेव्हा तहा तह झाला, करार झाला, तेव्हा तुम्ही कसे फसलात? यावरून असं दिसत होतं की तुम्ही मुख्यमंत्री शिंदेच्या प्रेमात पडलेला आहे किंवा त्यांच्या खिशात गेलेला आहे असं लोक म्हणू शकतात. याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही द्यायला पाहिजे, नाहीतर तुमची विश्वासार्हता टिकणार नाही. याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही दिलं पाहिजे. मी मराठा समाजाला सांगतोय, विचारा जरांगे पाटलांना काय झालंय. लोकांना हेही सांगा की तुमचा आणि मुख्यमंत्री शिंदे यांचा संबंध काय आहे. पण आज मराठ्यांना काहीही मिळालं नाही हे सत्य आहे, दुर्दैवी आहे पण सत्य आहे. ही जरांगे पाटलांच्या खूप वेदनादायक आहे सगळं. एवढं मोठं आंदोलन उभं होतं, लोक एका नेत्यावर विश्वास ठेवतात आणि त्या नेत्याला मुख्यमंत्री गुंडाळतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना शेंडी लावली. कालच्या रात्रीची बैठक जरांगे पाटलांची आणि बोलणी ही कॅमेऱ्यासमोर झाली नाहीत, ही बंद खोलीत झाली आणि बाहेर येऊन सगळे प्रश्न सुटले. कालच्या रात्रीची बैठक जरांगे पाटलांची आणि बोलणी ही कॅमेऱ्यासमोर झाली नाहीत, ही बंद खोलीत झाली आणि बाहेर येऊन सगळे प्रश्न सुटले.
आणि हे निखिल वागळे म्हणतात की ते मान्य केलं नाही, सरकारने फसवलं, सरकारने फसवलं नाही. मग निखिल वागळे कसं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांचा तह खोटा ठरला आणि हे राज्य घटनेप्रमाणे कायद्याच्या चौकटीत राहून केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आता जी गोष्ट मान्यच होऊ शकत नाही ते मान्य करून घेण्याची भाषा निखिल वागळे कसं काय म्हणू शकतात? कायद्याच्या चौकटीमध्ये सरसगट हा शब्द कोणत्याही जातीसाठी, कोणत्याही पंथासाठी, कोणत्याही धर्मासाठी बसू शकत नाही आणि त्याच्यावरच बोट निखिल वागळे यांनी ठेवलं आणि ते म्हणतात की हे कसं काय मान्य झालं नाही. आता जे शब्द चौकटीत बसतच नाही ते कसा मान्य होईल हे देखील त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. पण मात्र सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांनी जो काही लढा उभा केला होता त्या लढ्याला यश मिळालेलं दिसतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळं नोंदी सापडायला सुरुवात झाली आहे, आरक्षण मिळायला सुरुवात झाली आहे. त्यावेळेस सुद्धा सरसगट मागण्या पूर्ण न होता त्यापैकी काही मागण्या मान्य करणं करून घेणं याच्यामध्येच शहाणपण असतं. मागच्या सहा महिन्यापासून सतत चर्चेमध्ये असणारं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं. मनोज जरांगे पाटील यांनी जो काही लढा सुरू केला होता त्या लढ्याला अखेर यश मिळालंय. मराठा समाजाला आरक्षण मिळालंय आणि आरक्षण ओबीसी मधूनच मिळालंय. यामुळं संपूर्ण राज्यामध्ये उत्साह साजरा करण्यात येतोय. ढोल, ताशे, गजर अशा प्रकारचा गुलाल उधळून उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. मनोज जरांगे पाटील यांचं नाव मागच्या सहा महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. कोणतीही टी व्ही लावली, चॅनल लावलं, सोशल मीडिया लावला, काहीही लावलं तर सगळीकडं मनोज जरांगे पाटील यांचंच नाव दिसत होतं. आता आरक्षण मिळालं, सगळ्या गोष्टी झाल्या, तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्याचं कारण म्हणजे काही लोक हे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू लागलेत, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलू लागलेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठे तहामध्ये फसलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या मान्य करून आणल्यात त्यामधून काहीही साध्य झालेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक झाली आहे आणि काही जण तर म्हणतात की सरकारने आणि मनोज जरांगे पाटलांनी केलेला हा तमाशा आहे. आता हे जे बोललेत ते कोण बोललेत, काय बोललेत, त्यासाठी तुम्ही काय करा, हा व्हिडिओ सविस्तर पहा.
आज जो झाला तो तमाशा आहे मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे पाटील यांचा. म्हणजे माझी निराशा झाली आहे जरांगे पाटील यांच्याकडून. आजपर्यंत वाटत होतं हा माणूस प्रामाणिक आहे, हा माणूस तल्लख आहे. काय झालं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला खिशात का घातलं याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही दिलं पाहिजे. मी मराठा समाजाला सांगतोय, विचारा जरांगे पाटलांना काय झालंय. मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना पानं पुसलेली आहेत, ती पाहून मला अण्णा हजारेंची आठवण येते. अण्णा हजारेंना सुद्धा त्या त्या वेळची सत्ताधारी असेच गुंडाळत होते. आज एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाचं क्रेडिट स्वतःकडे घेण्यासाठी जरांगे पाटलांना असंच गुंडाळलेलं आहे. कोणतंही नवं आरक्षण आज मराठ्यांना मिळालेलं नाही आहे. काही ठिकाणी मराठा संघटनाचे लोक आनंद साजरा करतायत. आनंद साजरा कधी करावा, पण आरक्षण तुम्हाला मिळालेलं नाही आहे हे सत्य आहे, हे लक्षात घ्या. हे सत्य आहे. कुणबी सर्टिफिकेट मिळालं मिळालं तरच मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. आणि आजपर्यंत फक्त मराठवाड्यामध्ये एकोणतीस हजार आणि सगळी मिळून एक ते दीड लाख सर्टिफिकेटच्या पलीकडे नवी कुणबी सर्टिफिकेट, कुणबी पुरावे तुम्हाला मिळालेले नाही आहेत, हेही तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आज शिंदे सरकारने जे आश्वासन दिलं ते सुद्धा तात्पुरतं आहे. हा जी आर आहे, हा अध्यादेश नाही. सतत जरांगे पाटील म्हणत होते अध्यादेश, अध्यादेश, अध्यादेश. अध्यादेश म्हणजे वटहुकूम. शिंदे सरकार असं म्हणतो की जरा जरांगे पाटलांचा जो सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा होता तो आम्ही मान्य केला. हे वकील काय म्हणतायत बघा.
ते असं म्हणतात, सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या आपण आता बघू. ती अशी आहे, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे आरक्षणासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीचे त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमध्ये लग्न झालेल्या नातेसंबंधातून निर्माण झालेले नातेवाईक. म्हणजे एकाच जातीत जर लग्न झालं असेल, मराठा जातीचंच लग्न झालं असेल आणि त्यापासून जे जन्माला आलेले नातेवाईक आहेत तेच. ज जरांगे पाटलांचं म्हणणं होतं आईकडच्या नातेवाईकांना सुद्धा या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे, पण स्त्री किंवा आई ही दुसऱ्या जातीतली असेल तर हा फायदा मिळणार नाही. आज हा जो जी आर काढला त्यामध्ये हे जे म्हटलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याची जी व्याख्या केलेली आहे ती पुरुषप्रधान अशा व्यवस्थेतलीच आहे. आपला कायदा पुरुषप्रधान आहे. जरांगे पाटलांचं म्हणणं होतं तो बदलला पाहिजे, तो सरकारने बदलला नाही. सगळे सोयऱ्याची ही जी व्याख्या आहे म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा, सजातीय नातेवाईक, ही जी अट आहे ही एकोणीसशे सदुसष्ट पासूनच आहे, आज आलेली नाही. यात काहीही नवीन सरकारने केलेलं नाही. त्यामुळे सरकार सगळे सोयरे शब्दाची गोलमाल व्याख्या करून सरकारने कोणतंही कारण दिलेलं नाही आहे. त्यामुळे सरकार फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे पाटील याला कसे फसले, शिंदेच्या जाळ्यात कसे अडकले मला माहीत नाही. जरांगे पाटलांना माझं आव्हान आहे, या प्रश्नाची उत्तरं द्या. तुम्ही जे मागितलं होतं ते तुम्हाला मिळालं नाही, तरी सुद्धा तुम्ही विजयोत्सव कसा साजरा केलात? तहामध्ये तुम्ही कसे फसलात? तुमचं आंदोलन आक्रमक झालं होतं, चांगलं झालं होतं, दोन तीन दिवस महाराष्ट्र गाजत होता. पण आज तुम्ही जेव्हा तहा तह झाला, करार झाला, तेव्हा तुम्ही कसे फसलात? तुम्हाला काहीही नवीन मिळालेलं नाही, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा तुम्ही लोकप्रिय मुख्यमंत्री, म्हणजे तुमचा जो निवेदक होता तो तर महान होता, तो मुख्यमंत्र्यांची बेफाट स्तुती करत होता. यावरून असं दिसत होतं की तुम्ही मुख्यमंत्री शिंदेच्या प्रेमात पडलेला आहे किंवा त्यांच्या खिशात गेलेला आहे असं लोक म्हणू शकतात. याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही द्यायला पाहिजे, नाहीतर तुमची विश्वासार्हता टिकणार नाही. जरांगे पाटलांची इतके दिवस स्तुती करणारा, त्यांना समर्थन देणारा मी पत्रकार आहे, म्हणून मला हे प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. जरांगे पाटलांची आजची वागणूक ही पूर्णपणे संशयास्पद होती. मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही.
जे कुणबी आहेत, कुणबी सिद्ध करतील प्रमाणपत्र, त्यांनाच आता आरक्षण मिळेल हे लक्षात घ्या. ओबीसी कोट्यातून अशा प्रकारे आरक्षण मिळणाऱ्या मर्यादा आहेत. आता अवलंबून राहावं लागेल ते सुप्रीम कोर्टातल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर, ज्याविषयी जरांगे पाटील काहीही बोलत नाहीत. आजपर्यंत वाटत होतं हा माणूस प्रामाणिक आहे, हा माणूस तल्लख आहे. काय झालं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला खिशात का घातलं याचं उत्तर जरांगे पाटील तुम्ही दिलं पाहिजे. मी मराठा समाजाला सांगतोय, विचारा जरांगे पाटलांना काय झालंय. आज कोणतीही नवी गोष्ट तुम्हाला का मिळाली नाही? तुम्हाला आज रिझर्वेशन मिळालं नाही, सगळ्यात थापा चाललेले आहेत. फक्त एकोणतीस हजार जे मराठवाड्यातून मिळालेले आहेत कुणबी पुरावे, त्यांना आरक्षण मिळणार आहे. बाकी सगळे जुनेच आहेत. हे त्रेपन्न लाख वगैरे आकडे पूर्णपणे खोटे आहेत, यात नाविन्य काही नाही. समाज तुमच्यावर आंधळा विश्वास यापुढे टाकेल की नाही मला माहीत नाही, पण या प्रश्नांची उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे, या प्रश्नांचे तुम्ही खुलासे करायला पाहिजेत. तुम्ही असं म्हटलंय की मी आंदोलन तहकूब केलंय, गरज पडली तर पुन्हा मुंबईत येईन आणि पुन्हा सरकारला जाब विचारीन. तुम्ही आज मुख्यमंत्र्यांचं लांगुल चालन केलेलं आहे, त्यांची अनावश्यक स्तुती करून. लोकांना हेही सांगा की तुमचा आणि मुख्यमंत्री शिंदे यांचा संबंध काय आहे. लोक संशय घेत आहेत तुमच्यावर. आता पूर्वीचा विश्वास राहिलाय की नाही मला माहीत नाही, पण आज मराठ्यांना काहीही मिळालं नाही हे सत्य आहे. दुर्दैवी आहे पण सत्य आहे. ही जरांगे पाटलांच्या प्रामाणिक पारदर्शक अशा आंदोलनाची शोकांतिका आहे, तिची कहाणी मी तुम्हाला सांगतोय. आता हे सगळे गावी परत गेलेले आहेत जरांगे पाटील वगैरे. आंतरवेलीला पुन्हा बैठक होणार आहे, त्या बैठकीत काय होतं यावर आपली नजर आहे. आणि आता आजपर्यंत जरांगे पाटलांवर जो विश्वास टाकला होता तो पत्रकारही टाकणार नाहीत आणि लोकही टाकणार नाहीत. मी एक समजू शकतो, तुम्ही आझाद मैदानात गेला नाहीत, कोर्टाची ऑर्डर होती, तुम्ही थांबलात, तुमचा संयम ठीक आहे, आनंद आहे, कौतुकास्पद आहे. कारण आझाद मैदानात जाण्याचा अहंकार घेऊन बसणं हे योग्यही नव्हतं. पण तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या तर नीट मान्य करून घ्यायला पाहिजे. ज्याला तुम्ही सतत अध्यादेश अध्यादेश म्हणत होता तो अध्यादेश नव्हता, तो जी आर होता, जो जी आर हरकतींसाठी खुला होता, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही सगळी फसवाफसवी झालेली आहे. मित्र, खूप वेदनादायक आहे सगळं. एवढं मोठं आंदोलन उभं राहतं, लोक एका नेत्यावर विश्वास ठेवतात आणि त्या नेत्याला मुख्यमंत्री गुंडाळतात, हे अत्यंत दुःखदायक आहे. काय करणार? अण्णा हजारेंच्या बाबतीतही असंच झालं होतं. दोन हजार चौदा नंतर तर अण्णा हजारे कुठे गेले, कोणाच्या खिशात गेले, मोदींच्या की फडणवीसांच्या, हे कळायला मार्ग नाही. असो, पण तो वेगळा विषय आहे.
मी मात्र आज इथेच थांबतो.
ऐकलं, बघितलं. आता हे जे आहेत यांचं नाव तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. हे आहेत निखिल वागळे. निखिल वागळे हे ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा मी पत्रकारितेचं शिक्षण घेत होतो तेव्हा निखिल वागळे सरांचे आम्हाला गेस्ट लेक्चरसुद्धा व्हायचे. मी त्यांचेसुद्धा गेस्ट लेक्चर केलेले आहेत. पण मात्र निखिल वागळे यांनी आता जी भूमिका मांडली आहे ती कुठंतरी वेगळ्या पद्धतीनं मांडली आहे. कारण की हेच निखिल वागळे काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ व्हिडिओ करत होते आणि जेव्हा आरक्षण मिळालं तेव्हा मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलताना आपल्याला दिसतात. ते स्पष्टपणे म्हणतायत की मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांनी मांडलेला हा तमाशा आहे, मनोज जरांगे पाटील यांना यश मिळालेलं नाही, सरकारने आरक्षण दिलं गेलेलं नाही, असे विविध मुद्दे निखिल वागळे यांनी या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. आता निखिल वागळे हे ज्येष्ठ पत्रकार आहेत हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. आता अशा पत्रकारांनी, अशा ज्येष्ठ व्यक्तींनी एक तटस्थ भूमिका घ्यायला पाहिजे. जे वैयक्तिक स्वतःचं मत आहे ते मत त्या ठिकाणी मांडायला पाहिजे, असंच मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जी गोष्ट संविधानिक आहे त्याच गोष्टीमधून आरक्षण मिळू शकतं हे देखील तेवढंच खरं आहे, ते नाकारून चालता येणार नाही. मग निखिल वागळे कसं म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांचा तह खोटा ठरला, मनोज जरांगे पाटील यांना आरक्षण मिळालेलं नाही, मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांची जी काही मागणी होती सगळे सोयऱ्याची, सगळे सोयरे म्हणजे कोण, तर आपण ज्यांच्यासोबत सोयरी करतो, मुली देतो किंवा मुली करतो यांना आपल्या मराठवाड्या भाषेमध्ये किंवा मराठी भाषेमध्ये सगळे सोयरे म्हणतात. आणि मनोज जरांगे पाटील यांनी तीच मागणी केली होती की सगळे सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण द्यावं, ज्याची नोंद सापडेल त्याला. आता ही जी मागणी आहे ती मागणी सरकारने मान्य करत त्या ठिकाणी सगळे सोयरे याचा अर्थ जे पितृसत्ताक राज्यामध्ये चालत आलेलं आहे, म्हणजे ब्लड रिलेशनचे जे नाते आहेत त्याच नात्याला आरक्षण देता येईल असं सरकारने त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि हे राज्य घटनेप्रमाणे कायद्याच्या चौकटीत राहून केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे आणि हे मनोज जरांगे पाटील यांचं यशच आहे. पण मात्र या ठिकाणी निखिल वागळे म्हणताना काय दिसतात की मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य झाली नाही, मनोज जरांगे पाटील यांनी तर सगळे सोयऱ्याची मागणी केली होती, मग ती मागणी सरकारने मान्य केली नाही, त्यांच्या तोंडाला पानं पुसले. आता हे निखिल वागळे म्हणतायत ज्येष्ठ पत्रकार. आता जी गोष्ट मान्यच होऊ शकत नाही ते मान्य करून घेण्याची भाषा निखिल वागळे कसं काय म्हणू शकतात? आता त्यांना सुद्धा माहिती ती गोष्ट मान्य होऊच शकत नाही, कारण की जे लोक अगोदर ओबीसीमध्ये आहेत किंवा इतर कुठल्या कास्टमध्ये आहेत त्यांच्यासुद्धा सर्टिफिकेट हे सगळे सोयऱ्याकडून निघत नाही. मग मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी वेगळा न्याय, वेगळा कायदा कसा काय तयार केला जाऊ शकतो? मनोज जरांगे पाटील यांनी जे लढ्यामध्ये यश मिळवलेलं आहे ते यश नक्कीच त्यांना मिळालेलं आहे. या अगोदर ज्या नोंदी सापडत नव्हत्या त्या नोंदी मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं नक्कीच कुठंतरी ज्या नोंदी सापडल्या त्या लोकांचा फायदा या ठिकाणी होणार आहे. पण मात्र ज्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या नोंदी जुन्या आहेत, नव्या आहेत, हा एक वेगळा वाद आहे. सरकारने कुठंतरी फुगून सांगितलेला हा आकडा आहे आणि त्यामुळंच कुठंतरी त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा होती. जर आपण एक तटस्थ राहून भूमिका जर पाहिली तर राज्यामध्ये सगळ्यात मोठा समाज हा मराठा समाज आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं इतर राज्यामध्ये मोठे मोठे जे समाज आहेत, जट असेल, इतर जे सा राज्यातले समाज असतील, यांनासुद्धा त्या ठिकाणी आरक्षण मिळू शकत नाही, आपण हे पाहिलेलं आहे. मग या ठिकाणी जे आर्थिक मागास आहेत, खरंच त्यांची टक्केवारी किती आहे यांचा अहवाल आता मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून सर्वे केला जाणार आहे. त्यांची आर्थिक स्थिती समजून घेऊन त्यांचा समावेश जर कुणब्यामध्ये केला तर मग त्यांना त्या ठिकाणी आरक्षण मिळू शकेल. आता सरकारने काढलेला हा अध्यादेश नाही, सरकारने काढलेला जी आर आहे असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली आहे, ट्रोल करायला सुरुवात केलेली आहे. पण जर आपण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली तर मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळं नक्कीच समाजातल्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आता निखिल वागळेंनी सांगितलंय की मनोज जरांगे पाटलांची जी सरसगट मागणी होती ती सुद्धा सरकारने मान्य केली नाही, सगळ्या सोयऱ्याची सुद्धा मान्य केलेली नाही आणि मग मनोज जरांगे पाटील यांचा लढा मोठ्या प्रमाणात होत होता, मग मनोज जरांगे पाटील यांच्यावर आता संशय निर्माण होतोय, असं तसं तसं ते बोललेले आहेत. आता मला सांगा, कायद्याच्या चौकटीमध्ये सरसगट हा शब्द कोणत्याही जातीसाठी, कोणत्याही पंथासाठी, कोणत्याही धर्मासाठी बसू शकत नाही. सरसगट हा शब्द कायद्याच्या चौकटीमध्येच नाही तर मग ते कसा मान्य होईल? आणि हे निखिल वागळे म्हणतात की ते मान्य केला नाही, सरकारने फसवलं. सरकारने फसवलं नाही. जे सरसगट शब्द आहे ते कोणालाच लागू होत नाही, ते कुठेही ब बसत नाही. जर आपण पाहिलं तर या अगोदरसुद्धा दोन हजार सोळाला दोन हजार वीसमध्ये जेव्हा शेतकऱ्यांसाठी काही नियम, काही ते तरतूद केली जात होती, सरसगट कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी वारंवार केली जात होती, तेव्हासुद्धा सरसगट कर्जमाफी, सरसगट कर्जमाफी असे मुद्दे उपस्थित केले जात होते. पण सरसगट हा जो शब्द आहे तो कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नाही, म्हणून तो शब्द त्या ठिकाणी घेता येत नाही आणि त्याच्यावरच बोट निखिल वागळे यांनी ठेवलं आणि ते म्हणतात की हे कसं काय मान्य झालं नाही. आता जे शब्द चौकटीत बसतच नाही ते कसा मान्य होईल हे देखील त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. जे शब्द मान्य केलेत, नोंदी सापडतायत, त्यांचा फायदा त्याला नक्कीच होणार आहे. आणि जे K G to P G शिक्षण मोफत देण्यात यावं, नोकर भरती करण्याची थांबवावी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी जे सांगितलंय त्याच्यावर आता काय निर्णय होईल काय नाही, सरकार त्या पद्धतीनं आरक्षण देईल, ते आरक्षण पुन्हा एकदा कोर्टात टिकेल नाही टिकेल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. पण मात्र सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांनी जो काही लढा उभा केला होता त्या लढ्याला यश मिळालेलं दिसतंय. अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतील, टीका करतील, पण मात्र खरं हे आहे की या अगोदर ज्या नोंदी होत्या त्या नोंदी सापडत नव्हत्या आणि त्या नोंदीचा फायदासुद्धा होत नव्हता. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळं नोंदी सापडायला सुरुवात झाली आहे, आरक्षण मिळायला सुरुवात झाली आहे. कसं असतं, सरकार का असो कोणी असो, जेव्हा आपण दहा पाच मागण्या करत असतो त्यावेळेसुद्धा सरसगट मागण्या पूर्ण न होता त्यापैकी काही मागण्या मान्य करणं करून घेणं याच्यामध्येच शहाणपण असतं आणि तेच शहाणपण मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि ज्या मागण्या मान्य करून आणल्यात त्यामुळं नक्कीच फायदा होऊ शकतो असंच आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणि एकदम सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.